अशी काय हो?
गरमी गरमी झाली आहे ग.
हा चल घरात जाऊया, त्याला आंघोळ घातली काय.
चल ये ये चल ये.
हा ये. हा बघ, हे बघा, हे गोल्डनचा हा शॅम्पू आहे आणि हा साबण आहे गोल्डनचा.
नोटिक्स
हम्म नोटी. आणि तो आंघोळीला तयारच आहे.
प्रोकॉट आणि प्रोकॉट प्रोकॉट.
तर हा शॅम्पू आता हल्ली वापरतोय आम्ही. हम्म हे काही डॉक्टर सांगतात त्याप्रमाणेच वापरतो ना आपण.
हां, त्याप्रमाणे आहे ते.
हा, डॉक्टरने सांगितलं त्याप्रमाणेच वापरतो असे. आणखी पण एक आहे ना कसलं तरी, आधी वेगळे होते.
हम्म.
तर बघ साहेब आमचे तयारच आहेत आंघोळ करायला. चला तो तयारच आहे, नळाखाली असा राहणार मग तिथे उभा बसला असता, नाही तर बादले आहेत म्हणून बसला नाही, नाही तर तो असा बसून राहणार खाली.
आंघोळ करायचं आहे. ये
हे बघा, हे शॅम्पू आहेत त्याचे.
बस खाली बस, बस खाली बस खाली बस खाली बस खाली बस खाली बस बस खाली बस खाली बस बस खाली बस बस खाली बस खाली बस बस
हा एक आहे आणि हा आणखी पण दोन आहेत, पण आता सध्या तर हा सुरू केला आहे त्यांचा. आणि हा बघा इकडे बसलाय कसा तो.
बस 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 हा बस बस
आता हे ना जे डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे त्याला शॅम्पू वगैरे तुम्ही वापरू शकता. तर हे ना थंड पाणी आहे ना, तर त्याला बरं वाटतंय. आणि गरमी भरपूर होते ना इकडे, त्याच्यामुळे त्याला ते बरं वाटतंय थंड पाण्यात.
बस खाली बस खाली बस खाली बस बस खाली बस बस खाली बस खाली
भरपूर येत आहे ना स्पीडने.
खाली बस खाली बस खाली बस बस खाली.
ए बाबू आंघोळ करायची आहे, बघ शॅम्पू तुझा.
तिथं साबण लावूया, साबण लावून घेऊया.
त्याला माहिती आहे त्याचा साबण आहे तो, बरोबर सगळं माहिती असतं. अजून आमच्या आंघोळीचा पत्ता नाही, पण गोल्डनची आंघोळ पहिली.
जरा वाक, जरा वाक, जरा वाक खाली.
अगदी शांतपणे सगळं करून घेणार आंघोळ बिंघोळ. आंघोळ लय आवडते त्याला करायला. चंपी तुका घालूया? चंपी म्हणा मी गोल्डन सारखा ह्या करत नाही, खयो फिरत नाही. ए चाटू नको तू गोल्डू.
काय नाही ताटल्याचं काय होतं ना.
सुटी कुठे गेली आता? आता फक्त साबणच वापरणार आहेस?
नंतर शॅम्पू थोडासा लावूया.
हा काय गो, तुका घालूया आंघोळ? काय सांगतोस? घे बस आहे तर बस.
थांब,
चंपी बस. चंपी ना खुश असते गोल्डन आला की, मस्ती करायला भेटते ना त्याला.
हे बघ.
सगळा सुट्टी आली आता. भाऊ तू आंघोळ करणार आहेस? भाऊ म्हणे मी नाही आंघोळ करणार, मी आंघोळ करते दररोज, मी स्वच्छ असते. बघा पडली गरमीन बिचारी, दमली आता, फिरली आहे नुसती, उड्याच मारत होती. साहेब माझे काय, हा त्याला भिजवणार.
हा.
गोल्डनला आंघोळ करायची म्हणजे त्याला आधी आंघोळ करायची आणि नंतर बाकीच्यांनी करायची, त्याला सगळ्यांना भिजवेल.
ये बस खाली, बस बस खाली, बस खाली, खाली बस, बस खाली. हा
त्याला ना गरमी सहन नाही होत, कंटाळा होतो.
हा बस.
हिच्यावर पाणी पडल्यावर पळते. बाबू गोलू कुठे गेला ग?
हे बघ, हे हे दाखव, हे दाखव, हे बघ.
हे बघ, हिला मस्ती करायची. तो काय, अरे अरे अरे,
पुढे पुढे पुढे.
तो ना आता त्याला झोप लागणार आहे चांगली. गोल्डनने आंघोळ केलं ना की त्याला बरं वाटतं, मग झोपतो तो. स्वीटीवर उडवलं पाणी, तिकडे पळाली ती. चंपी म्हणते गोल्डनचं काय चाललंय हे,
थांब थांब, खाली बसायचं ना अजिबात. हा
पाणी गळत. आता त्याला मस्ती करायची आहे.
थांब
बघ आता. हा इकडे आंघोळ करत ना, स्वीटी इकडे बसली आहे कोणात. हे बघा कशी सावलीत बसली आहे ती हिरोईनी सारखी. बोलू ए गुडी स्वीटू, दमली दमली, मस्ती मस्ती केलं ना.
थांब.
अरे अरे बघला शेवटी बसलं त्याच्यावरती, अकडे लागला.
अरे अच्छा, मारू का धरून?
कशी उडी मारायची आता ह्या काय तिकडे बरं मारलं, काळा लागला पायाक त्या पाठच्या डाव्या साईडने.
खाली बसायचं नाही आहे. ते काय जरा गुप्त.
आता काय नाही का, बांधून ठेवू बाबा.
चला घरात.
चला आता बस झाली मस्ती, सकाळपासून किती लवकर उठलाय. चला आता, दादा फटके देणार. आता कळलंय ओरडणार ते. तिला बी जाऊ जा आजी.
इकडे.
बाबा असं राहिलाय बसून तो.
हॅलो, हा बोल.